हॅपी दिवाळी. तर दिवाळीच्या आमच्याकडून माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप सारे शुभेच्छा आहे. तर चला, आता का नाही माझ्याकडे तीन तीन मशनं झाले तिथं आणि राजश्रीकडे तीन आहेत माझ्यात आणि राजश्रीची, बाबाची अशा खूप झालेत. आणि प्रॉपर आता माझ्याकडे का नाही तीन आहेत. त्यात का नाही कुठं बसल तिथं आता कपडे शिवत राहायचे, कारण का अं, म्हणजे तिन्ही पण मोटरवरच्याच आहेत. आणि ही आहे, आज मी तिन्हीवर एक एक कामं केलेत. ह्या मशनीवर डिझाईनदार ब्लाऊज एक शिवला आणि दुसऱ्या मशनीवर न- आतल्या म्हणजे का नाही छोटी आहे ना हाफ सेटल, त्याच्यावर बघा कुठला ब्लाऊज शिवला आहे. तर सर्व ब्लाऊज तुम्हाला दाखवणार. साडीला पिको फॉल सर्व आहेत. आज स्पेशल आपलं बनवलेलं हा आरीवर्क ब्लाऊज आहे. आणि हो का, मी ह्याच मशनीवर, छोट्या मशनीवर शिवला आहे असा आणि नवीन मशनीवर सुद्धा शिवलेला आहे. गायूचे ड्रामे पण बघा कसे कसे चालू आहेत. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये नवीन सुरुवात करू आणि सगळ्यांचा दिवस सुखरूप आनंदीने जाओ. तर चला, आता सुरुवात करायच्या आधी बघा काय आणि उतर कोणता स्टाईल लेके आहे होई. बघितलं का आज कसलं केलंय? कधी नाही जरा चेअर घेतली माझी इथं शिलाई केलेली का ना, तिला पाहिजे आहे मुंगी दाली. मुंगी दाली मतलब आता मी आणते, थांबा. तुम्हाला किचनमध्ये सगळे काम झालेत आपले. अच्छा, सर्व काम झालेले आहेत. आजा इधर, आजा इधर. एक मिनिट. क्यों खस रहा है राजा? पाणी तो दो. आजा. मुंगी दाली तर अं, मुगाची डाळ आहे का? गाय चुकतोय आणि काय करतोय बाई आज? काय करायचं?
मम्मा.
ओ गाया.
मुझे पानी दे दो.
ओके, देते. हा, ये मुंगी दाली ले लो. तर त्याचा स्पून छोटासा, ह्याच स्पूनने खाती गायू. आजा राजा, बोलो. कंगी कधी नाही खुनते. बघा, आता आंघोळ करून आले. हाय, गुड मॉर्निंग बोलो. Good morning everyone.
नाही.
हाय, येलो येलो येलो. संतू मामाशी बोलत होते आता गायू राणी. तर आता बघा कामच चालू आहे. हा?
पानी.
पाणी देते. इधर थांबा, पाणी देते. बघा सासू काय हुआ. इधर
अरे, पानी गिराया मम्मा.
अच्छा, इधर इधर इधर. बघितलं का काय करतोय? एक मिनिट, ताईंचा कॉल, ताईंचा फोन होता. हे बघा गाई कसं सांडा सांडी करून बसलंय. ही मशीन आहे आपली. हा, गिरा दिया फिर से. देखो, अजून पाडलं. तर चला, हॉलमध्ये आले मी. पूर्ण गायून काय रेंदा करून ठेवलाय, काय घाणी घाण रे देवा. शट, पूर्ण आत्ताशी पोछा वगैरे लावलेला आहे. तर साडीला का नाही पोछा लावा, काही लावा, काही फरक पडत नाही. गायूचा चालूच असतो. हा ब्लाऊज म्हणजे बघा, ब्लाऊज त्या मशनीवर शिवला, पिको फॉल ह्या मशनीवर केलं. Double four two three heavy duty आपली शिंगरच्या मशनीवर बघा पिको आणि फॉल. दिवाळीचे आहेत म्हणून मी रात्रंदिवस खूप कामं केलेले आहेत. आता त्यात गायूचं काही ना काही, काही ना काही असतंच. मग गायूच्या इकडं करा मग चालू, तिकडं स्वयंपाक चालू आणि येणारे कस्टमर ब्लाऊज शिवायला टाकणारे, घेऊन जाणारे, त्यांना पण मतलब अटेंड करायचं. म्हणजे मला का नाही <clears throat> इथं खायलासुद्धा वेळ नाही.
एवढी कामं आहेत. तर चला, आता फोल्डिंग झाली साडी, बोलत बोलत फोल्ड केली, अं, घडी घातली साडीची. आणि आता बघा, घरात कसं मी ठेवलेलं परत आहे तसं गायीनं केलेलं आहे. परत ह्याला मी बेडवर ठीक करते. आणि गायीची आता ओढणी बघा, घेऊन खेळत होती, मम्मी काय काय म्हणत खेळत होती. आज का नाही पिलूनं मागितलेला आहे डोसा. डोसा करण्यासाठी का नाही आता चला चेहऱ्यावर थोडं काहीतरी लावून घेते, कारण चेहरा कडायला लागला. बघा, मुझे दिखा. हा, हे बघा, आंघोळ करून आलेली आहे. क्या कर रहे हो? हाय करो. Hi, good morning everyone.
मैं तो आकर बैठी हूँ.
आकर बैठी हूँ. नमस्ते करो, हाथ जोड़ के नमस्ते करते. नमस्ते. दीदी कैसे करती है? गंदी बात होती है ऐसी. तर चला, गाईचं तुम्हाला सांगते आणि आज
दीदी मम्मी से बहुत हम्म, बात करती है.
कौन करती है?
दीदी.
बघा, मौसी से बहुत बात करती है दीदी. तर स्टँड घेते.
मैं बोल रही हूँ.
ओले, एक मिनिट, स्टँड आणू.
क्या वे बंद करोगे?
तर या कोई नाही. हा, बंद करू दूंगी फिर. ते बघितलं का तिला किती आवड आहे? तर चला, ओले आहे हे आता संपलेलं असेल.
चलाओ चलाओ मम्मा.
ओके, कुछ नहीं लाना तुझे, किसने ला इतना चिंता. तर आता तुम्हाला ब्लाऊज पण दाखवते. गाय राणीची केस कंगी करायची आहेत, लावलीच नाही वाटतं. थांबा, ताई लोक पण टिकली लाव म्हणतात, ते घेऊन आले टिकली आहे का नाही? हो, तर चला, मी दाखवते तुम्हाला ब्लाऊज. तर हे आहे ना हँडकट, ह्यो कट टाकला या असे आहेत ना, मग दिसते की मिनिट. हे बघा, असे गोल राऊंडमध्ये दोन्ही पण बाजू का नाही. हे थोडंसं फ्लॅश जास्त पडतंय म्हणून दिसेना, हे की नाही? हे बघा, असे टाकलेले आहेत गोल. इतकं सुंदर वाटतं. मी म्हटलं ह्यांना मला शिव का, ते म्हणते शिव, त्यांचं काय नसतं. आणि कुणाचा कॉल येतोय? एक मिनिट.
देखो, टेस्टी टेस्टी डोसा बना है इधर पे और यहाँ पे देखो मसाला भी है.
ब्रेक हो गया पिलू?
ब्रेक नहीं, मेरा फ्री पीरियड है गेम्स का. तो अभी हमारी ऑनलाइन क्लास चल रही थी, अब मेरे को दिखाने का मौका नहीं मिल रहा था, पर अभी फ्री पीरियड है तो आप सभी को दिखा देती हूँ. इतने अच्छे अच्छे डोसा है, देखो. मेरे को तो गायू वहाँ पे बैठ बैठ के खा के पेट भर के खा ली भी लिया गायू ने. वो देखो. मम्मा, एक बार दिखा दो कैसे बनाते हैं. प्याज पहले मम्मा ने घुमा लिया.
ये ऐसे घुमाया, ऐसे धीरे से घुमाएंगे इसको गोल गोल. बन गया गोल. अब इसको एक से दो एक मिनट के छोड़ देंगे.
एक मिनट के लिए छोड़ देते. चलो, एक मिनट के वेट करते हैं. हो गया है तो हो गया है हमारा एक मिनट और मम्मा यहाँ पे निकालने में लगी हुई है और आर- आराम से निकल गया. कितना सही दिख रहा है, वाह.
और अभी तो मेरा मतलब मन कर रहा है बहुत सॉस और चटनी के साथ, वही मसाला के साथ खाने में।
ये इतना बेटर बचा है अभी.
बैटर बचा बहुत है इसके अंदर, तो अभी तो और बहुत बन जाएंगे इसमें, बहुत मज़ा आएगा.
हम्म.
आप भी खाने के लिए आना. तो चलो अभी हम खाएंगे और आप भी खाने आना. आपको भी रेसिपी चाहिए इसकी, कैसे बनाते हैं मसाला वगैरह, बिल्कुल बताना. डोसा सांभर सब आता है मम्मा को, तो ज़रूर आना खाने के लिए
और ये वीडियो डाल दिया है हमने जम्मू में.
जम्मू में. हाँ, तो बाय सबको, लव you. मिलते हैं अगले वीडियो में किसी स्पेशल चीज़ के साथ.